आज त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ठाणपाडा गटात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप, शिवसेना आणि इतर मित्र पक्षांची मीटिंग संपन्न झाली. महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ या मीटिंगचे भाजप पदाधिकारी यांनी नियोजन केलं होतं. महायुतीचे उमेदवाराचा जास्तीत जास्त प्रचार दौरा करणे आणि उमेदवाराला मतांनी विजयी करणे असं मीटिंगमध्ये शिवसेना तालुका प्रमुख रवींद्रभाऊ भोये, तालुका विस्तारक जयरामभाऊ भुसारे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख मिथुन भाऊ राऊत यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित केलं. यावेळी भाजप तालुका प्रमुख विष्णुभाऊ दोबाडे, शिवसेना हर्सुल शहर प्रमुख अशोक लांघे, अल्पसंख्याक प्रमुख मुख्तार शेख, भाजप कार्यकर्ते पवन बोरसे, विद्यार्थी सेना प्रमुख जयराम बदादे, आदिवासी सेल प्रमुख नारायण बदादे, युवा कार्यकर्ते बिरसा मुकणे, विठ्ठल पवार, विष्णू बेंडकोळी, रमेश उदार, गोकुळ ढोरे, अंबादास बेंडकोळी, हिरामण घाटाळ इत्यादी भाजप, शिवसेना, महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हो घातलेली लोकसभेची निवडणूक 2024 या निवडणुकीच्या निमित्ताने आज हर्सुल गट व ठाणापाडा गट भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित ठेवलेली ही प्रमुख कार्यकर्त्याच्या मिटिंगला मंचावर उपस्थित सर्व महायुतीतले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आता प्रत्येकाचं नाव घेण्यापेक्षा सर्वांना मी आप्पाच्या वतीने नमस्कार करतो. आता 10 मिनिटापूर्वी अडके साहेब काही कार्यकर्त्याची खंत ऐकू आली, म्हणजे खंत म्हणजे प्रत्येकाने आपल्या भावना व्यक्त केल्या. निश्चितच कार्यकर्ता हा तळमळीत काम करत असतो. काम करत असताना त्याला जेव्हा एखादा कार्यकर्ता तळमळीत काम करता करता तो स्वतःला वाहून घेतो आणि मनापासून काम करतो, आपला विजय होतो, सगळ्याच गोष्टी होतात. पण नंतर त्याला कुठेतरी त्याच्या मनासारखं काम घडलं नाही तर त्याच्या भावना दुखावल्या जातात. मित्र हो, पहिली गोष्ट सांगतो, मी मागील 10 वर्ष नाही 15 वर्ष मी कधीही हेमंत आप्पाला मतदान केलेलं नाही. मी पूर्वी मनापासून राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होतो आणि आता मनापासून हेमंत आप्पाचा कार्यकर्ता म्हणजे शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. कसं जिथं आहे तिथं निष्ठावंत राहायचं, म्हणजे पूर्वी जिथं होतो तिथंच होतो, म्हणजे उगाच टाकाला जायचं लोडलं लपवायचं तसं काही. पूर्वी मतदान केलेलं म्हणजे आप्पांनी मागील एकदा मनसेची निवडणूक, दोनदा शिवसेनेच्या चिन्हावरती आणि आता परत शिवसेनेच्या चिन्हावरती. आता प्रामाणिक आप्पांचं तर आप्पांचंच, मग तिथं काही असो, कोणी किती काही बोललं तरी एकही आमचा नातेगोते असेल, गणगोत असेल, मित्रपरिवार असेल, आम्ही प्रत्येकाला हक्काने आता आमचे मुक्तार शेठ आहेत. आता ते किती केलं, माझ्यासमोर त्याला येणारे त्यांच्या नातेवाईकाचे फोन, तो माझ्यासमोर त्यांचं काय बोलणं चालतं. म्हणजे जी मैत्री आणि जे आपण जिथं काम करतो तिथे निष्ठेने करायचं. जसं आता मोदी साहेबांनी काय केलं हे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, कारण ऑलरेडी आज त्या पक्षामध्ये तुम्ही सगळे काम करता. मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये केलेले कामकाज हे आपल्या देशामध्येच नाही तर देशाबाहेरील इतर देश आज त्यांचं गुणगान गातात. का आज गेल्या वर्षी जसं हे महायुद्ध चालू असताना आज आपल्या देशाचं नाव पूर्ण जगामध्ये निघायला लागलं. की एकमेव असा पंतप्रधान होता की त्यांनी आपले विद्यार्थी जेव्हा बाहेर देशामध्ये अटकले त्यावेळेस ते विद्यार्थी सुरक्षित आणण्यासाठी अवघे 13 तास युद्ध थांबवलं. अशा कोणत्याही पंतप्रधानामध्ये ताकद नाही, ते म्हणजे मोदी. आणि ते चालवत असताना आणि कुटुंब चालवत असताना कुटुंबाचा कुटुंब प्रमुख जर कणखर असला तरीच कुटुंब, साधं एखादा पालक, आता वडील जर मुलाकडे लक्षच नसलं तर विद्यार्थी सुद्धा त्याचे मुलं सुद्धा चांगले घडत नाही. शाळेतला मुख्याध्यापक चांगला नसला तर ते शिक्षकाचं त्यांचे शिक्षक ऐकत नाही, त्या शिक्षकाचा विद्यार्थी ऐकत नाही. तसं देशाचा कुटुंब प्रमुख हा सुद्धा त्याच पद्धतीचा असावा. म्हणून आज मोदी साहेबांकडे बघण्याची जी प्रत्येकाची जी ही आहे का, त्यांचा चेहरा जरी बघितला तर कुठंतरी आपण एक चांगल्या थोर व्यक्तीकडे पाहतो, जसं एखाद्या महापुरुषाकडे बघतो, असं त्यांचं नेतृत्व आहे आणि कर्तृत्व आहे. मित्र हो, आता राहिली, आता सांगितलं का गेल्या एक महिन्यापासून आपला हा युती धर्म आहे. युतीमध्ये प्रत्येक जणाला आपलं, जसं राष्ट्रवादीने भुजबळ साहेब त्यांची अपेक्षा होती का आम्हाला तिकीट मिळेल, भारतीय जनता पार्टीला वाटायचं आम्हाला तिकीट मिळेल. आता हे आपले महायुतीतले जेवढे पक्ष आहेत, आता उत्तर महाराष्ट्रामध्ये तशी शिवसेना एकच जागा सुटलेली आहे. म्हणजे शेवटी महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत. 48 जागामध्ये प्रत्येकाला कुठं ते ऍडजस्टमेंट करण्याची ही होती, त्यानुसार ही नाशिकची जागा आज शिवसेनेच्या वाट्यावर आलेली आहे. प्रत्येकाला वाटायचं उद्या बीजेपीच्या वाट्याला आलायचं तर युती धर्म म्हणून आम्हाला इथंच करावं लागेल. शेवटी हा वरती ठरलेला युती धर्माचा अजेंडा आहे. त्यानुसार माझी प्रत्येकाला विनंती आहे, एक तालुका प्रमुख या नात्याने कोणत्याही कार्यकर्त्याला दुखवलं जाणार नाही, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल. नुसतं इलेक्शन 20 तारखेपर्यंत नाही तर पुढे सुद्धा प्रत्येकाचं हे आपलं हितगुज करणे, वेळोवेळी आपलं कामकाज असेल. आता जयराम भाऊचं आमचं सातत्याने बोलणं चालू असतं. जरी आज तुमची बैठक होती तरी मागील 15 दिवसापासून किंवा महिन्याभरापासून जयराम भाऊ तुमचं काय आहे मला सांगा, हे प्रत्येकाचा आमचा संपर्क आणि हितगुज करण्याचं काम चालूच होतं. शेवटी जोपर्यंत पक्षाचा वर्ण तुम्हाला आदेश येत नव्हता तोपर्यंत तुम्ही मला क्लिअर सांगितलं का भाऊ आमची मिटिंग होईल, मिटिंग झाल्यानंतर तुम्हाला आम्ही क्लिअर सांगतो. तुमची मिटिंग झाली त्याप्रमाणे तुम्ही मला लगेच फोन केला आणि प्रत्येक ही यंत्रणा कामाला लागलेली आहे.
तसंच आता आपल्याला तुमचं नियोजन तर ऑलरेडी झालेलं आहे, प्रत्येकाचं बूथ प्रमुख असेल काय सगळं नियोजन झालेलं आहे. अजून त्याच्यामध्ये आपल्याला शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे हे जे घटक पक्ष सगळे आपल्याला एकत्र काम करायचं, जेणेकरून त्या चार लोक जेव्हा गावातले एकत्र जातात त्याचा प्रभाव अजून 10 लोकांवरती पडतो. म्हणजे आपल्याला आपल्या गावातला मतांचा आकडा कसा वाढेल आणि टक्केवारी कशी वाढेल ह्याकडे प्रत्येकाने आपल्याला हे करायचं आहे. म्हणजे उद्या आता एक तर आपल्याला एक महिन्यात तिकीट लेट मिळालं, एक महिन्यामध्ये आपण
लढाई आहे आपले पप्पू भाईशी, तर पप्पू भाऊ आहे स्पर्धेमध्ये, तर आपले मोदी साहेब आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान बघायचंय. तर आपण संघर्ष भरपूर केला पण नाही जागा सुटली, तर ती जागा आपल्या शिवसेनेच्या वाटेवर आल्यामुळे आपल्याला युती धर्म पाळून आपल्याला मतदान हेमंत आप्पांना करायचं आहे. तर विषय असा आहे की आता आपल्याला बूथवर जे तुम्ही काम करा, बूथ प्रमुखांची जी मीटिंग लावली आपण, तर बूथवर आपल्याला 51% आपण जर बूथ जिंकलं तर नक्कीच आपला विजय होईल. हे आपले अमित शहा गृहमंत्री यांनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आपण 1 बूथ 30 युथ प्रमाणे काम करतोय. आता गोडसे साहेबांचे बी विलास भाऊ आडके त्यांचं बी आगमन झालेलं आहे. तर याप्रमाणे काम करायचं आहे आता आपल्याला. तर आपल्याकडे नक्कीच आता तालुका अध्यक्ष आहे तुमच्या भागामध्ये, त्याच्यावर तुमचं छत्रछाया राहणारच आहे रवी भाऊंचं, त्याच्यामुळे काही काळजी करायची नाही. हेमंत आप्पांचा विजय आहे हा नक्कीच. आता आडके साहेब बी आहेत, हे बा दोन्ही माणसं तुमच्या परिचयाचे, हे दोन्ही माणसं यांचा प्रवास चालूच असतो आडके साहेबांचा खाली, त्याच्यामुळे काही काळजी करायची नाही आणि मनात कसली शंका नाही. तर आपला धनुष्य बाणाला येत्या 20 तारखेला मतदान करून, धनुष्यबाणाला मतदान म्हणजे कोणाला जाणार आहे? मोदी साहेबांना मतदान जाणार आहे. म्हणून हेमंत आप्पा आपले यांना प्रचंड मताने विजय करा एवढं मी सांगून आपल्याला सर्वांना गवाही देतो. याच्या पुढे ठीक आहे चुका वगैरे झाल्या असतील पण आता याच्या पुढे होणार नाही. आडके साहेबांनी त्याची जबाबदारी घेतली आहे, रवी भाऊंनी जबाबदारी घेतली आहे. तर या भागातल्या लोकांनी सर्व आपला एक माणूस शिल्लक नाही राहिला पाहिजे. पाड्या पाड्यावर कुठे गावाला गेले असेल तर त्यांना बी गोळा करण्याचा प्रयत्न करा, त्या रवी भाऊंशी संपर्क करा, कामाला गेले असेल तर त्यांना आणण्याचा प्रयत्न करा आणि मतदान.
काल देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांची मी नाशिक विमानतळावरती भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर त्यांनी मला आपल्या विधानसभेतील सर्व कार्यकर्त्यांना मला सांगितलंय की सर्व कार्यकर्त्यांना माझा नमस्कार सांगा. म्हणून मी तुम्हाला सर्वांना आपल्या देशाच्या पंतप्रधानांचा निरोप घेऊन सांगतो की मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की मोदी साहेबांचा तुम्हाला सर्वांना नमस्कार.
आज ठाणापाडा गट आणि हर्सुलगण या ठिकाणीतील भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि पदाधिकारी यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपण या ठिकाणी बूथ प्रमुखांना मतदार यादी आणि दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून जे BLO 2 म्हणजे जे बूथवरती माणूस बसतो हा त्याचा फॉर्म भरून घेतलेला आहे. म्हणजे त्या
विसरून आपल्या जो मोदी साहेबांचा 400 पारचा नारा आहे, त्या हिशोबातून आपले हेमंतआप्पा गोडसे हे 400 मध्ये यांचा सुद्धा नंबर लागेल आणि मोदी साहेबांची ते हॅट्रिक होणारच आहे. त्यासोबत आपले हेमंतआप्पांची सुद्धा हॅट्रिक होऊन त्यांना मंत्रीपद भेटावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी रामदास शीद, maharashtra samachar, Trimbakeshwar, Nashik.